आला महाराजा.
Once more! Once more! Once more!
आला महाराजा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडका भाऊ युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त व्ही एनच्या क्यू आर कोडवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर इकडे लाईक प्रयत्न करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेनिंग Reels Editing शिकवत असतो आणि व्ही एनचे क्यू आर कोड देखील देत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर आपल्याला आपल्या व्हिडिओ पूर्ण बघायचे, त्या व्हिडिओमध्ये क्यू आर कोड सापडेल, तो स्क्रीनशॉट करून घ्यायचे. त्यानंतर आता व्ही एन कोड ओपन करायचे. तो क्यू आर कोड लक्षात ठेवा, आपल्याला व्हिडिओमध्ये कुठे दिसणार आहे, तर स्टार्टिंगला किंवा मध्ये किंवा एंडला. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर आता इथे थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनर ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला जो क्यू आर कोड आहे ना तो ॲड करून घ्यायचे मी दिलेला. पण त्याआधी आपला मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. तर ऑन केल्यानंतर ना आता फोटो ॲड करून घ्यायचे, म्हणजे क्यू आर कोड. तर क्यू आर कोड ॲड केल्यानंतर ना आता इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल हा टेम्पलेट आपला. तर थोडंसं थांबायचं डाउनलोड होईपर्यंत. तर आता डाउनलोड झाल्यानंतर ना आपल्याला गॅलरीमध्ये घेऊन येईल. तर आता गॅलरीमध्ये आल्यानंतर ना आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून पाहायचे. तर आता इथे तुम्हाला वरचा जो इमोजी दिसत आहे ना तो से म्हणजे तुम्हाला चेंज करायचा असेल तर इथे खाली टेक्स्टचा ऑप्शन आहे ना, याच्यावरती क्लिक करून याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे आपल्याला कोणता हवा आहे तो इम-, इमोजी ठेवू शकता. तर त्यानंतर ना बरोबरवरती क्लिक करून वरच्या कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असेच व्ही एनचे क्यू आर कोड पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.